Hello everyone, welcome and welcome back to my mini vlog. कशा तर समजत नाही, मस्त म्हणजे आनंदित असेल. तर सकाळी आता वाजलेले आहेत 9:30-10च्या दरम्यान. मी एकदम फ्रेश झालेली आहे आणि आजचा लुक मी फर्स्ट दाखवणार आहे आज मी, कारण मी आज ना मस्तपैकी एक शॉर्ट स्कर्ट घातलेला आहे, तर मी दाखवते पहिला. तर हा आहे माझा लुक, म्हणजे हा मी स्कर्ट घातलेला आहे आणि वरती तसाच कलरमध्ये टॉप आहे माझा डार्क ब्ल्यू कलरमध्ये आणि हे आहे ब्लॅक कलरमध्ये. दोन्ही पूर्ण सेटच झाले दिसतात. तर ना ऊनसुद्धा खूप आहे. आणि ते ना साईडला ज्या काकी राहते त्यांचं पार्लर आहे आणि मम्मीला आयब्रो करायचे आहेत. मग मला जाऊन विचारायचं आहे की त्यांना आयब्रो म्हणजे आहेत का घरात, तर आपण पहिला विचारून येऊ. खूप ऊन लागतं. चलो, let's go. खुश जाऊन आले तिथंच, पण त्या घरातच नाही आहेत, म्हणजे आहेत पण झोपले आहेत वाटतं. पण नंतर ना जाऊया, कारण खूप ऊन लागतं आहे. चलो. तर आता ना मी तुम्हाला जे आमच्या मागचं होतं ना, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तर मी आता ना तुम्हाला पूर्ण इथलं दाखवते की कसं केलेलं आहे, म्हणजे टूर देते आमच्या घराचा आजचं पूर्ण तुम्हाला टूर देणार आहे. तर मी आता असेच बसले होते आणि मी म्हटलं की आता हे बघ सगळं असं मस्त आहे ना, मी म्हटलं आमच्या घराचं एकदम टूर देते. तर बाहेरचा आज देते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये मी घरातला टूर देते. तर पहिला मी इथला टूर देते. तर चला तुम्हाला दाखवते. इथून एंट्री करायची आहे. इकडे घर आहे ना, इकडूनच असा रस्ता इकडे येतो आणि इथे पाणी वगैरे भरतात. स्ट्रेट गेल्यानंतर ना इथे सगळी मस्तपैकी कॅमेऱ्यामध्ये थोडं येल्लो का वेगळीच माती दिसते, पण पूर्ण ब्लॅक सॉईल आहे ही. तर इथे असे झाड लावलेले आहेत, इतके मोठे मोठे झाड आहेत, खूप वरती आहेत, इथून आहेत. आणि हे पपईचं झाड आहे, परत ते शिंगाचं आंब्याचं ते. तर इकडे आल्यावरती इतकं मोठं आमचं लिंबूचं झाड आहे आणि ह्याला कसलं तर झाड म्हणतात, कमेंटमध्ये सांगा मला ह्या झाडाला काय म्हणतात. मी जवळून एकदा सुद्धा दाखवते. तर हे कुठलं झाड आहे मला नाव नाही माहीत, पण कुठलं तरी असं वेगळंच नाव आहे याचं. तर हे अरे बापा, हे झाल्यानंतर ना इथे आंबे किती मोठे लागलेत आणि कुणाकुणाला आंबा खायला खूप आवडतो प्लीज कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडतो आणि मी गावी आली ना की असंच काय तर कारभार चालू असतो माझा.
माझ्या हाती येत नाही आहे. अरे रे, मीच खाली पडेन. 3, 2, अभी मुझे जीत के लाना ही पड़ेगा भक्ती. 3, 2, 1, गो. ये असं आपण ठरवलं ना, काही करू शकतो आपण. तर मुंगी बिंगी पडेल. ये वाव, खूप छान लागणार आहे आता. हा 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 हा, जन्नत जन्नत. तर किती मस्त आहे. आणि इथे कपडे वगैरे वाळत घातलेले आहेत पण. आणि हे बघा, पूर्ण प्लेन करून घेतलेले हे. इथे असे छोटे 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 झाडं आलेले आहेत. आणि मला इथे परत यायला का भारी वाटतं माहिती आहे का? इथे बघा, पूर्ण ग्रीन, पूर्ण ग्रीन ग्रीन ग्रीनच आहे आमच्या गावी. खिडकीतून सुद्धा हे सगळं दिसतं. आणि जिथं तुम्हाला दिसतं का नाही मला नाही माहीत, तिकडे ना एक टेम्पलसारखं दिसतंय बघा, असं हे मशरूम टाईप घातलं होतं. तर तिथे आहे देव आहेत, म्हसोबाचं देव आहे. आणि दरवर्षी यात्रा होते याची. आणि मागच्या वर्षी आम्ही यात्रेला आलो होतो. तर मागच्या वर्षी मे महिन्यामध्येच आम्ही इकडे आलो होतो, तर याची यात्रा होती ह्या देवाची इकडे. आणि आता तर 22 वर्षाने होणार आहेत. तर मी यात्रेचासुद्धा व्हिडिओ बनवणारच आहे. तर तुम्ही ब्लॉग रोज बघत जा, मी रोज टाकणार आहे डेली रुटीन. तर आता आजपासून आमच्या घरी पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. मम्मीची आत्ती आली होती, आत्ती आली आणि हे बाबा बाबा इथं म्हस बघतीये माझ्याकडे. आत्ती आली होती. आता माझी मावशी येणार आहे, मुंबईवरून आलेली आहे मावशी. तर ती तिकडे गेली, आता येतच असेल. आणि मम्मीची सुद्धा मावशी येणार आहे. मग आता मी एक्साइट कधी येईल असं झालेलं आहे, कारण खूप दिवस झाले भेटलेच नव्हते ना मावशीला. तर येईल आता थोड्या वेळातच. आणि परत आणि कोण कोण येत राहतील, येत राहतील, अजून काय माहीत नाही. हे तर हां, आणि बाबा मी काय बोलत होते ते विसरूनच गेले. आम्ही जेव्हा ना छोटे होतो माहिती आहे का, मला हे झाडाकडे बघितले ना की एकच आठवतं, जेव्हा आम्ही छोटे होते, म्हणजे मी, दादा, पदू दादा, दीदी, आम्ही सगळी छोटे असताना ना इथे ना काय म्हणतात ते लगोरी वगैरे खेळत असायचो. आणि जर कोणाला ना म्हणजे मी तर कायम चिडायचे, कारण मी आऊट नाही आहे, मला आऊट करायचंच नाही, तुम्ही मलाच आऊट करता, असं मुद्दामून हे करायचे मी. आणि म्हणून ह्या झाडाखाली जाऊन मी बसत होते. आता त्याला साफ केलं म्हणून अजून वरती दिसते, पूर्ण असं घरावानीच होतं पहिलं ते आत. तर इथे जाऊन मी बसायचे आतच. आणि रुसून झाले ना की माझे दोन्ही भाऊ यायचे, चल चल तू आऊट नाही आहेस, कोण सांगितलं रे? मग प्राची दीदीला म्हणायचे, ए तिला का आऊट म्हटलं, ती आऊट नाही आहे, चला. मग लगेच मला हे करायला यायचे. मेन म्हणजे दोन्ही दादा खूप लाड करतात.
मी बारकी असल्यामुळे आणि मी ना दोन्ही दादाकडून काही जरी मागितले ना, दादा मला जाता आता जाऊन येतोय तर मला एक मिल्की मतलब चॉकलेट घेऊन ये, कॅडबरी घेऊन ये, तर घेऊन येतात. तर असे भाव सगळ्यांना मिळू दे. तर आईसुद्धा आलेली आहे मागं काय करायला बघायसाठी. आई, हे कसलं झाड आहे ग लावलेस तू? हा, तेच की नाव काय त्याचं? आईलाच माहित नाही आमच्या. मम्मी, हे झाड कसलं? हा, अशोकचं झाड आहे बघा हे. आता मी सांगितलं आहे, तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा हे अशोकचं झाड आहे का, याला दुसऱ्या नावाने आहे का? मी आंबा तोडलेला आहे. आंबा इथंच ठेवते, नंतर घेऊन जाते. मावशी आली बघा आता. मावशीने आज मेहंदी काढलेली आहे आमची बघा.
आणि मी आत्ता आंघोळ करून आले. कालचं टी शर्ट परत घातलं.
मावशी, दाखव तुझी मेहंदी. हे बघा, एवढीच रंगल्या. इथलं आम्ही छाप लावले होते.
आईची चांगली रंगली असणार.
आईचं बघू.
अजून ध्यान नाही.
बघू बघा आईची आमच्या इकडे आहे की. हां, हे बघा, अजून धुली नाही आहे, काळी काळी झाली पूर्ण. भावाचं मी सारखं नाव घेत असते ना, हा आहे माझा भाऊ जो आता क्रिकेट बघून आलेला आहे. मी पाप बिचारा उन्हात गेलता, झोपलाय तर झोपू दे. मला खूप कंटाळा आलाय, मी काय करू? भिडणार आहे, भिडू दे. हे बघा माझं स्पाइस मोकळेपणा झालेला, कारण आम्ही इथला बेड काढलेला आहे आणि इथे चटई घातलेली आहे, चटईवर झोपायचं आता. इकडे मम्मी मला बोलवत आहे का ते मला माहीत नाही आहे. हे बघा, मम्मी इकडे पूर्ण आत गेली, जिथे मग अशी तुम्हाला सांगितलं की मी कपडे वाळत घातलेले आहेत. हे बघा, मम्मी आता कपड्याचा ढीग घेऊन जाईल आत. बघा, कपडे आहेत का काय आहेत, किती माणसं राहतात इथे तेवढं सांगा आम्हाला.
इथं आता ना 11-12 माणसं राहत आहेत.
हां, आणि मम्मी थांबा एक मिनटं. कसं वाटतं तुझी मावशी येणार आहे आणि माझी मावशी येणार आहे?
भारी वाटते, भारी. एक हात दुखला. आता ना दुपारचे माझं डोकं बघते गायब केलीस तू.
एवढं घेतलंय. हे बघा मम्मीचा ड्रेस.
मग आता ना दुपारचे किती वाजले? 3, 3:30 वाजलेत आणि आंघोळ करून मी आले. भक्तीने ब्लॉग थोडं पहिलं चालू केली होती, काय काय चालू होतं, तर माझं आवरलेलं नव्हतं. सगळी घरातले आज फायनली कामं आवरलेत आणि आत्ता
हे बघा मम्मीचा ड्रेस लहानपणीचा, तुझाच आहे ना?
माझा नाही, मावशीचा आहे. शाळेत शाळेत असतावेळी.
आता जी येणार आहे ना मावशी, तीच ना? ती मावशीचा का ह्या मावशीचा?
नाही, तुझ्या ह्या रुपाली मावशीचा.
हा आकडीचा मेन. हा बघा हा ड्रेस, डॉक्टर ड्रेस.
तिचं आज सकाळी आणि ही एवढी आणि सुकली होती थोडीशी, ती अजून काल एवढी कपडे आहेत.
केस धुवून आहेत मम्मी आज. खूप कपडे आहेत बाबा. माणसं राहतात की भूत राहतात का, मी एवढी कपडे घालतात.
काल पावसाच्या ह्याच्यामुळे कपडे सुकलीच नाहीत.
आणि गारा पडत होत्या, इतक्या मोठ्या मोठ्या गारा पडत होत्या.
आणि आमचं आता ही जागा साफ केली होती ना आम्ही मांडव घालायसाठी, तर ही बघा, दाखव बघते जरासं किती साफ केले.
दाखवलंय मी ऑलरेडी सगळं.
आणि ना हे सगळं पूर्ण त्याच्यात सकाळी दादा पण आला मुंबईवरून आणि आता माझी मावशी, माझी मावस बहीण, परत माझ्या भाच्या, ह्या सगळं आज येणार आहेत. त्याच्यामुळं थोडीशी मस्त मज्जा येईल.
आता पूर्ण घरात असं कलबल कलबल चालू होईल.
कलबल कलबल.
मम्मीनं आमच्या मेहंदीच काढली नाही अजून.
मेहंदी ऐक, मी जरा ठेवून येते, थांबे.
काढलीस?
मी हाताला मी माझ्या मेहंदी नाही काढली, भक्तीनं काढली.
माझी ना छाप काढले होते आम्ही पटकन रंगासाठी पण.
ते रंग थांबा, हे ठेवून येते, माझा हात दुखला.
कोणाला गावाकडे राहायला खूप आवडतं सांगा. इकडे मम्मी काय करते ही? मम्मी काय करतेस ग?
लिंबुडा लिंबुडा.
लिंबुडा लिंबुडा लिंबुडा. तर मम्मी इथे लिंबू शोधते. काय हे बनवणार आहे काय? काय म्हणतात ते, सरबत बनवणार आहे का? मम्मी केस वगैरे सोडून आलेली आहे निंबू खायसाठी.
कच्चा कच्चा छोटा छोटा लिंबुडा लावू दो, नहीं तो नहीं तो नहीं तो.
केस अडकतील. निंबुडा निंबुदा निंबुदा. मग अशी माझ्या म्हस अंगावर आली. बघा किती मोठे मोठे आहेत. ह्याच्यापेक्षा मोठा जो
चला.
नाही नाही, आमच्या पाहुणे आले नाही आहे ते.
<laughs> लिंबू आम्हाला लागणार 150 लिंबू.
बापरे.
आमच्या झाडाला आहेत 2 लिंबू.
हे बघा एवढेसेच छोटेच लिंबू आहेत.
लिंबू भरपूर आहेत. हे इथे किती आहेत बघ, हे बघ इथे किती आहेत
एक दोन आतच जाते मी. असे
लिंबू आहेत भरपूर, छोटे आहेत आणि आम्ही आणलेत असे 150 लिंबू, त्याच्यामुळे काय
पण छोटे आहेत लईच. अरे बाबा मी बाहेर पडते. हा खूप काटे आहेत बाबा.
काटे आहेत त्याला, छोटे मोठे एकच. आणि हा एक पिकलेला,
हे बघा असे काटे आहेत त्याला.
हे बघा, हा हा
बापरे. हा हा टंबूक टंबूक.
हा थोडासा कच्चा आहे, हा थोडासा कच्चा आहे आणि हा थोडंसं
अगं मी तुझ्यामध्ये झाड आले. हे धर.
बघा, फोटो घ्यायसाठी मम्मी थांबलीच बोलायची. हो.
पोच दिली होती. हा एक छोटासा होता, हा नाही छोटासा नाही, एक कच्चा होता आणि एक थोडासा
पक्का होता. केस अडकतील ग. मावशी आमचे कपडे धुवाले बघा आता.
कपडे काय दिवसभर संपत नाहीत. आता माझ्या आंघोळीचे कपडे पडले ना.
आंबे बघा, आंबे किती लागलेले आहेत झाडाला आमच्या.
पपई, आंबे, शेवग्याच्या शेंगा, नारळ
शेंग आणि काय नारळ, लिंबू.
आणि अंजीरचं झाड आहे. अंजीर लागलेत.
कुठले अंजीर?
ते छोटंवालं आहे ते अंजीरचं आहे.
म्हणजे काय असते त्याला? ह्याला अंजीर म्हणतात का? कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याला कुठलं दुसरं नाव आहे का ते पण सांगा मला. हेच ना? गेली मम्मी आमची तिकडे मागे. बघा इथं पण हे कसलं झाड आहे आमच्या ह्याच्यामध्ये. एक मिनटं, मी व्यवस्थित पकडते मोबाईल. हा, आमच्या इथे ना खूप झाडं आहेत गावी जास्त. तर इथं आहे, तिकडं कोल्हापूर असं इकडे नाही असं फिरायला ते मिळत नाही. थांब. इकडं मावशी आमची कपडे धुवाले, त्याचाच आवाज आला. आणि मम्मी आमची ती कपडे वाळत घाललेली. आणि मी आता आत जाऊन बसते, कारण उन्हात कसं तर होतं. Bye bye.